नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मिनी विधानसभा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका तसंच जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका अपेक्षित आहे. न्यायालयाने या निवडणुका घेण्याची सूचना राज्य सरकारला केलेली आहे आणि त्याच्यासाठी आता भाजपचं आणि आर एस एसचं मुंबईमध्ये विशेष करून हिंदूंना एकजूट करण्याचं काम सुरू झालेलं आहे किंवा आता निवडणुका आल्यामुळं हिंदूंचा यांना कळवळा किंवा पुळका यायला सुरुवात झालेली आहे. परंतु दुसरीकडं महाराष्ट्रामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, परंतु ते आश्वासन आता ते पाळायला तयार नाही आहेत. त्याच्याबद्दल त्यांनी वेगवेगळे स्टेटमेंट केलेले आणि शेतकऱ्यांच्या मुस्काटात हाणण्याचं काम केलेलं आहे. आणि आता बच्चू कडू यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी तसंच शेतमजुरांच्या समस्या असतील, त्यांच्या काही न्याय्य मागण्या आहेत, तसंच अपंग बांधव असतील, दिव्यांग, त्यांच्या काही मागण्या, त्याच्या संदर्भात मोझरी विदर्भातलं अमरावतीमध्ये आहे तिथं उपोषण सुरू केलेलं आहे. परंतु आता आज पाचवा दिवस असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना आणि एकनाथ शिंदे यांना बिगर अन्ना पाण्याचं हे हिंदू असलेला बच्चू कडू, ओमप्रकाश कडू नावाचा व्यक्ती आणि त्याच्याबरोबर त्याचे फॅमिलीतले लोक तसंच एकावन्न शेतकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज पाचवा दिवस आहे, परंतु यांना एक हिंदू व्यक्ती हिंदू शेतकऱ्यांसाठी आंदोलन करीत असताना दिसत नाहीये. मात्र मुंबईमध्ये निवडणुका घेण्यासाठी ह्या आर एस एसने हिंदू एकत्रीकरणाचा आता डांगोरा पिटायला सुरुवात केलेली आहे. आता मुसलमानामुळं धोका आहे, हिंदू खतरे में, यांच्या अकरा वर्षे यांच्या आता सत्तेला झाले तरी हिंदू खतऱ्यात आहे. परंतु लोकांना समजत नाही की हिंदू यांच्यामुळं खतऱ्यात आहे. खरं तर हिंदूंना खतरा हा आर एस एस, भाजप आणि त्यांची काय ते आणखी दोन चार संघटना आहे, बजरंग दल वगैरे, यांच्यामुळंच खरा धोका आहे. यांनीच हिंदूंच्या आर्थिक आणि सामाजिक याच्यावर पाय देण्याचं काम केलेलं आहे, हिंदूंचं नुकसान करण्याचं काम केलेलं आहे. कुठल्याही हिंदूच्या आर्थिक विकासासाठी किंवा हिंदूच्या अडचणी सोडवण्यासाठी आत्तापर्यंत यांनी एकही काम केल्याचं मला आठवत नाही. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर ते अवश्य कमेंटमध्ये सांगा, हिंदू हिताचा कुठला निर्णय आत्तापर्यंत यांनी गेल्या दहा अकरा वर्षात घेतला.
फक्त निवडणूक आल्यानंतर यांचं हिंदुत्व जागं होतं. आणि मला हे सांगायचं की बच्चू कडू यांना आपण सर्व शेतकरी आपल्या आपल्या परीनं वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनाला उपस्थित होऊन त्यांच्या या शेतकऱ्यांच्या आणि शेतमजूर दिव्यांगांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊ आणि त्यांना हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी शक्ती भगवान देऊ. आणि हे जे मुरदाड हिंदू आहेत किंवा स्वतःला हिंदुत्वाचा पुळका आणणारे किंवा आव आणणारे खोटा बेगडी हिंदुत्व हे जे दाखवतात भाजपवाले, आर एस एसवाले, यांना जाग येवो अशी आपण प्रार्थना करूया. देवेंद्र फडणवीस आता त्यांच्या तोंडाला काहीतरी झालेलं दिसतंय, ते बोलत नाहीये. अजित पवार बोललेला आहे. आता हे जरी सन्माननीय असले, यांचे जरी पद लोकशाहीतले असले तरी त्यांच्यासाठी आहो काहो घालायचं काही काम नाही आहे, कारण यांनी शेतकऱ्यांचा जो अपमान केलेला आहे तो एका सीमेच्या पार गेलेला आहे. आता यांच्याबद्दल आरेकारेचीच भाषा योग्य आहे आणि हीच भाषा ते मिळवण्याच्या लायकीची आहेत. तर आता बच्चू कडू यांच्या या शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी सर्वच शेतकऱ्यांनी समोर आलं पाहिजे आणि या सरकारला आपापल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जाब विचारला पाहिजे. आणि माझी एकच मागणी आहे की आता यांचं हिंदुत्व कुठं गेलेलं आहे? आता यांनी चुलीत घालून ठेवलेलं आहे का हिंदुत्व? निवडणुका आल्यापुरतं फक्त बाहेर काढतात यांना हिंदू दिसतो. आणि आता प्रत्यक्षात हिंदू शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू असताना एक हिंदू व्यक्तीचा जर तिथं अक्षरशः जीव चाललेला आहे तरी यांना दिसत नाही, म्हणजे हे बेगडी हिंदुत्ववादी आहे. धन्यवाद. तुमच्या याच्याबद्दल काही आवश्यक आणि महत्त्वाच्या कमेंट असतील तर त्या अवश्य करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.